मालवणी कोकण महोत्सवास आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी, देवगड, सिंधुदुर्ग.
तर नमस्कार मंडळी, ठाण्यामध्ये कोकण महोत्सव चालू आहे आणि त्यानिमित्ताने आपण ठाण्यात आलोय. तर बघूया, एक छानसं भजन होतंय साईबाबांचा गजर.
साईबाबांच्या गाण्यासाठी फरमाईश आली होती.
Okay okay.
Hello गाण्यासाठी. Hello hello.
Jayashree.
रामनवमीचा सण आला होला, पालख्या निघाल्या पायी आज शिर्डीला. रामनवमीचा सण आला होला, पालख्या निघाल्या पायी आज शिर्डीला. धाडलं बोलावून जणू साईन ये म्हणाला तो घेऊन, धाडलं बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, धाडलं बोलावणं जणू साईन ये म्हणाला तो पालखी केली त्याने आज्ञा मला मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
अभंग सादर करते.
इकडे घेऊन जाणार तुला तिकडे काका, इकडे
हॅलो. आ आ जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माय माऊली ही माझी अक्कलकोटी, हो माय माऊली माझी अक्कलकोटी, माझ्या स्वामीचे नाम घ्या ओठी, माझ्या स्वामीचे नाम घ्या ओठी, माझ्या स्वामीचे नाम घ्या ओठी, माझ्या स्वामीचे नाम घ्या ओठी. माय माऊली ही माझी अक्कलकोटी, हो माझ्या स्वामीचे नाम घ्या ओठी, माझ्या स्वामीचे नाम घ्या ओठी, माझ्या स्वामीचे नाम घ्या ओठी. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घालूनिया स्फटिकाची माळ, घालूनिया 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 स्फटिकाची माळ, घालूनिया स्फटिकाची माळ. मेरुमणी मध्ये ते जाळ, मेरुमणी मध्ये ते जाळ, माळा शोभुनी दिसे साईंच्या कंठी, माळ शोभोनी दिसे स्वामींच्या कंठी. माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी, माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी, माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी, माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी. माझे स्वामी धावती भक्तांसाठी, माझे स्वामी धावती भक्तांसाठी, माझे स्वामी धावती भक्तांसाठी, माझे स्वामी धावती भक्तांसाठी. म्हणती भिऊ नकोस मी आहे तुझ्या पाठी, म्हणती भिऊ नकोस मी आहे तुझ्या पाठी. अशी स्वामींची माझा किमया मोठी, अशी स्वामींची माझा किमया मोठी. माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी, माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी, माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी, माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी. परिधान करती भगवी लंगोटी, परिधान करती भगवी लंगोटी, परिधान करती, परिधान करती, परिधान करती, परिधान करती, परिधान करती भगवी लंगोटी, परिधान करती भगवी लंगोटी. टिळा चंदनाचा लावून ललाटी, टिळा चंदनाचा लावून ललाटी. हातात स्वामींच्या झळके गोटी, हातात स्वामींच्या झळके गोटी. माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी, माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी, माझ्या स्वामींचे.
नाम घ्या ओठी, माझ्या स्वामींचे नाम घ्या ओठी. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अन्याय माझे कोट्यान कोटी, अन्याय माझे कोट्यान कोटी, अन्याय माझे कोट्यान कोटी, अन्याय माझे कोट्यान कोटी. घाली कमला सुत पायावर मिठी, घाली कमला सुत पायावर मिठी, माझ्या स्वामीचे नाम घ्या ओठी, माझ्या स्वामीचे नाम घ्या ओठी, माझ्या स्वामीचे नाम घ्या ओठी, माझ्या स्वामीचे नाम घ्या ओठी. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सन्माननीय दीपक शेलार यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारते, धन्यवाद. तसेच सन्माननीय पंढरीनाथ तावडे डोंबिवली यांच्याकडून हे 200 रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारते, धन्यवाद. राणे समर्थक ज्ञानदीप जाधव यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारते, धन्यवाद. आता बुवा एक छोटासा अभंग घेते आणि भजनाची सांगता करते. हॅलो
चल एक हेल्मेट.
हॅलो हॅलो. हा माझा मुलगा आता इयत्ते चौथीमध्ये शिकत आहे आणि आज बुवा आपल्याबरोबर भजनाचा वारसा चालवतोय, खरोखरच अभिमान वाटतोय. पहिलेच पकवाज अलंकार सन्माननीय महेश सावंत यांच्याकडे हा या पकवाजाचे धडे घेतो, धडे शिकतोय. तर तो एक अभंग वाजवण्याचा प्रयत्न करतोय.
गाता विठोबाची कीर्ती, गाता विठोबाची कीर्ती, गाता विठोबाची कीर्ती, गाता विठोबाची कीर्ती, गाता विठोबा कीर्ती, महापातके जळती, महापातके जळती, महापातके जळती. गाता विठोबाची कीर्ती, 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 महापातके जळती, महापातके जळती, महापातके. सर्व सुखाचा आगर, उभा विठेवर, उभा विठेवर, उभा विठेवर, गाता विठोबाची कीर्ती, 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 महापातके महापातके.
आठविता चरण त्याचे, आठविता चरण त्याचे, मग भय तुम्हा कैसे, मग भय तुम्हा कैसे, मग भय तुम्हा कैसे, मग भय तुम्हा कैसे, गाता विठोबाची कीर्ती, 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 महापातके जनी म्हणे गावा देव, जनी म्हणे गावा देव, जनी म्हणे गावा देव, जनी म्हणे गावा देव, जनी आ जनी म्हणे गावा देव, काया वाचा मनी भाव, काया वाचा मनी भाव, गाता विठोबाची कीर्ती, गाता विठोबाची कीर्ती, गाता विठोबाची कीर्ती, गाता विठोबाची कीर्ती, गाता विठोबाची कीर्ती. महापातके जळती, महापातके जळती, महापातके जळती, जळती, जळती. धन्यवाद. तसेच बघा, सन्माननीय अनिका संदेश पाटकर यांच्याकडून माझा मुलगा यास मिथिल यास 500 रुपयाचं पारितोषिक स्वीकारते.
तर मंडळी चला आपण भेटूया आता.
धन्यवाद. तसेच पंढरीनाथ तावडे यांच्याकडून मिथिलसाठी 251 रुपयाचं आणि माझ्यासाठी 251 रुपयाचं असं पारितोषिक आले, स्वीकारते.
संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवरती अपलोड करेन, सर्वांनी जरूर पहा. धन्यवाद, बाय बाय. चला
धन्यवाद. तसेच पंढरीनाथ तावडे यांच्याकडून आमचे पखवाज वादक सन्माननीय रितेश पांचाळ यांस 200 रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारते. धन्यवाद. खरोखरच पुन्हा तुम्हा सर्व ग्रामस्थांचे आभार मानते की तुम्ही या ठिकाणी आम्हाला भजन करण्याची संधी दिली, तर खरोखरच तुमचे लाख लाख आभार. आणि मी आता या ठिकाणी या भजनाची सांगता करते.
घ्या ना. आलं ना, आलं, सगळं घेतलंय, मगाशी घेतलंय. हे लाईव्ह चालू आहे, लाईव्ह करतोय. हा सगळं येईल तुमचं याच्यात. कुठून आला काय? छत्रपती संभाजीनगर.
तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग,
विचार फोन करून.
तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
तर मंडळी इथे
आमचे
तर मंडळी हे महोत्सव ठाण्यामध्ये चालू आहे आणि ठाण्यातून जर कोण असाल तर नक्की व्हिजिट करा. छान बोटिंग वगैरे चालू आहे इकडे.
हा हा, त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करू. सिंधुदुर्गमधून आलोय. गजानना गजानना गजानना. बेटर नाही. तर इथे जेवणाची सोय पण छान छान आहेत, तर नक्की व्हिजिट करा आपल्या ठाण्यातल्या या कोकणी महोत्सवला. तर मंडळी आपण निघूया आता. तर भेटूया व्लॉगमध्ये. मी एक व्लॉग बनवला आहे, तो तुम्ही सगळ्यांनी जरूर पहा, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल आपल्या ठाण्यातल्या या महोत्सवामध्ये काय काय आहे. तर तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद. तुम्ही आपल्या लाईव्हला जॉईन झालात आणि कोकणातील हा महोत्सव आपल्या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या गावातून, जिल्ह्यातून, खेड्यातून बघताय. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास थांबतो. हे बघा, मस्त भावा. हा छान छान, खूप छान आहे इकडे आता आपला महोत्सव. जसं की गावी आपली जत्रा भरते तसाच ठाण्यात कोकण महोत्सव भरवलेला आहे आणि तो छान आहे. सर्वांनी जरूर व्हिजिट करा. मालवणी महोत्सव 2025, कोकण ग्राम विकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सव 2025 वर्ष 26वे. तर सर्वांनी जरूर व्हिजिट करा. गणपतीचं एक मंदिर, जसं दरवर्षी छानसं एक मंदिर उभं होतात, तसं एक मंदिर उभं केलेलं आहे आणि छान वाटतंय इथे. फोटो काढूया आपण तिथे.
हॅलो हॅलो हॅलो.
हा, बाय बाय. बघा, तर बाय मंडळी.